मंडळी, साईबाबांच्या मूर्तीवरून उत्तर प्रदेशात सुरू झालेला संघर्ष महाराष्ट्रापर्यंत कसा आला हे आपण पाहिलं आणि त्याच विषयावर आम्ही विचारलेल्या प्रश्नाला तुम्ही ज्या निवडक प्रतिक्रिया दिल्यात त्या पाहूयात मीडिया सेंटरवर. आपण विचारलेला दुसरा प्रश्न होता, काशीच्या काही मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवल्या, धर्माचं कारण देत साईंना लक्ष करणं थांबायला हवं असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय होते. यूट्यूबवर शशिकांत बागुल म्हणतात, लोकभावनेचा आदर न करणं अंगाशी येऊ शकतं, साई लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहेत. एक्सवर शंतनू गौतम म्हणतायत, धर्माची ढाल केली जाते, सबका मालिक एक है याचा लोकांना आज विसर पडलेला आहे. फेसबुकवर संतोष पाटील म्हणतायत, नवीन बांधण्यात आलेल्या मंदिरांचा रेव्हेन्यू आणि टुरिझम वाढावा यासाठी तिरुपती, शिर्डी अशा सर्वात श्रीमंत मंदिरांना टार्गेट केलं जात आहे. अजून काही मंदिरं आहेत त्यांच्या रडारवर. फेसबुकवर अमोल भोसले म्हणतात, आपण कितीही काहीही केलं तरी साईबाबांवरती भक्तांची असणारी श्रद्धा कमी होणार नाही. दिवसेंदिवस साई भक्तांची श्रं-, संख्या ही वाढत चाललेली आहे. बाबा सर्वांना सद्बुद्धी देवो. आणि आता वेळ झाली आहे वाराणसीतल्या घटनेवर महाराष्ट्रानं दिलेला कौल पाहण्यासाठी पोल सेंटरवर. आपण विचारलेल्या प्रश्नाला एकूण मतं आली सव्वीस हजार. यूट्यूबवरचा कौल आपण पाहतोय, सत्याऐंशी टक्के म्हणतायत होय आणि तेरा टक्के म्हणतायत नाही. एक्सवर काय कौल आलाय तो आपण पाहतोय, त्र्याहत्तर टक्के म्हणतायत होय आणि सत्तावीस टक्के म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवर एकूण मतं आली दीड हजार, शहात्तर टक्के म्हणतायत होय, चोवीस टक्के म्हणतायत नाही. आणि फेसबुकवर सत्तर टक्के म्हणतायत होय आणि तीस टक्के म्हणतायत नाही. मंडळी, हिंदू धर्म सर्वसमावेशक आहे, किंबहुना हिंदू समाज मुळातच अतिशय सहिष्णू आहे. वाराणसीसारख्या घटना त्याला अपवाद म्हणाव्या लागतील. इथे प्रत्येकाला आपापली उपासना पद्धती पाळण्याचा अधिकार आहे. देवाकडे, मोक्षाकडे जाण्याचा मार्ग हा संत दाखवतात असं मानलं जातं. त्यामुळे साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, अशा विविध संतांना मानणारे कोट्यवधी भक्त आज जगभरात आहेत आणि त्यांनी आपली आस्था कोणावरही थोपवलेली नाही.
बुटी परिवारानं सांगितल्याप्रमाणे सर्वांशी चर्चा करून आणि सर्व सहमतीनं निर्णय घेतला असता तर साई भक्तांनी त्याला विरोध केला नसता. पण धर्माचं कारण पुढे करून तुमच्याकडे संख्याबळ आहे म्हणून झुंडशाहीनं कुणाच्या तरी द्वेषापोटी एखादी मूर्ती, एखादा पुतळा हटवणं ही तालिबानी मानसिकताच म्हणावी लागेल. इतका संवेदनशील विषय हाताळताना योग्य ती काळजी घ्यायला हवी होती. कोट्यवधी साई भक्तांच्या आस्थेचा विचार करायलाच हवा होता. यापुढे तरी यात विनाकारण राजकारण आणून हा विषय चिघळवला जाणार नाही अशी आशा करूया. साईनी दिलेला सबका मालिक एक हा संदेश आणि श्रद्धा सबुरीची शिकवण सनातन रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांना समजेल अशी आशा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.